नमस्कार. श्री जी. के. प्रधान लिखित आणि डॉक्टर रामचंद्र ज. जोशी यांनी अनुवाद केलेली साद देती हिमशिखरे ही कादंबरी आपण वाचत आहोत. 9व्या भागातला पुढचा भाग आपण आज वाचायला घेतो आहोत. चेट्टियार यांनी विचारले, आम्हाला गूढवादाचे धडे द्या म्हटले तर काहीतरीच होईल का हो? गुरुदेव म्हणाले, छे छे, तसेच काही नाही. अध्यात्म आणि गूढवादाबद्दल जेव्हा सर्वसामान्य माणसे बोलतात ना, तेव्हा ते एक गोष्ट विसरतात की तेही एक शास्त्र आहे. त्यांची याबाबत एकच कल्पना असते की तो एक अतिंद्रिय काहीतरी अनैसर्गिक शक्ती संपादनाचा मार्ग आहे इतकेच. त्यांना अध्यात्माबद्दल आणि गूढवादाबद्दल फक्त आकर्षण असते, ते एवढ्याच चमत्कार प्रदर्शनाच्या दृष्टीने. या शक्ती तर खऱ्याच, पण त्या मिळवण्याकरता कितीतरी वर्षांची खडतर तपस्या करावी लागते आणि किती गोष्टींचा त्याग करावा लागतो यांची त्यांना कल्पना नसते. मी सांगतो त्यावर विश्वास ठेवा. ज्यांनी ज्यांनी म्हणून अशा शक्ती संपादन केलेल्या आहेत त्यांनाही त्या संपादन केल्यावर त्याबद्दल कुतूहल राहत नाही आणि त्याचा ते त्याग करतात. काय मिळवावे, किती मिळवावे आणि किती साठवावे याला परिमिती नाही. जसजसे मिळवीत जावे तो तो हव्यास वाढत जातो, विस्ताराने नि तीव्रतेनेही. अग्नीत तुपाची धार असला प्रकार आहे तो. म्हणून तुम्हाला तुमच्या इच्छेच्या मुळाशी जाऊन तिच्या उगमाचे कारण शोधून काढायला हवे. प्रत्येक इच्छा पुरी करण्याच्या धडपडीत अहंकार नि दंभ वाढत जातो. मीची भूक शमत नाही नि अतृप्ती कायमच राहते. प्रामाणिकपणे विचार केला तरच हे कळून येते की सुख समाधानाच्या अपेक्षेत क पदार्थाकरता आपण आपली सारी शक्ती नि हयात फुकट दवडली. मृदुलाने रवींकडे वळून गुरुदेव म्हणाले, हां, आता सांगा पाहू तुम्हाला निश्चितपणे काय हवे आहे ते. मृदुला व रवीन काही बोलली नाहीत. गुरुदेवांच्या साध्या पण सुस्पष्ट भाषणाने ती दोघे गोंधळली होती. मुलांना धुतकारण्याकरता गुरुदेवांनी तो प्रश्न विचारला नसून खरोखरीच कळकळीने त्यांनी तो प्रश्न दोघांना विचारला होता. त्याचबरोबर गुरुदेवांसारख्या सत्पुरुषाने तुला काय पाहिजे असे विचारताच निश्चित उत्तर देणे किती कठीण आहे याची मला पुरेपूर कल्पना आली. एवढ्या महान व्यक्तीकडून मामूली काहीतरी मागून घेणे किती हास्यास्पद आहे नाही? मृदुला आणि रवीन उभयतांजवळ पैशाला तोटा नव्हता नि पैशाने जी सुखे मिळवणे शक्य होते ती त्यांच्यासमोर हात जोडून उभी होती. गुरुदेवांनी हाच प्रश्न मलाही विचारला असता तर मला वाटते तत्क्षणी निर्णय घेणे नि उत्तर देणे मलासुद्धा अशक्यच झाले असते. निरामय शरीर नि मनाचे समाधान व शांती पैशाने विकत घेता येत नसते, तेव्हा ह्या प्रश्नावर खोलवर विचार करायला हवा. श्री चेट्टियार म्हणाले, माफ करा गुरुदेव, पण ज्याला कशाचीही कमतरता नाही, कसलीही गरज उरलेली नाही नि त्यामुळे तो संपूर्ण समाधानी आणि आनंदी आहे, असा माणूस शोधून तरी दाखवता येईल का? गुरुदेव म्हणाले, असे कितीतरी आहेत की ज्यांना मी स्वतः ओळखतो. ते अप्रसिद्ध आहेत, कारण त्यांच्या गरजा अत्यल्प आहेत नि ते काही इच्छित नाहीत, म्हणून ते ना पैशाच्या पाठीमागे ना कशाचा संग्रह करून ते जमवण्याचा हव्यास असलेले. ते ना कोणाची स्तुती करतात ना कधी कोणाची मेहरबानी संपादन करण्याकरता त्यांना आपली जागा सोडून जावे लागते नि म्हणूनच त्या व्यक्ती तुम्हाला अज्ञात असतात. व्यक्तिशः मला तरी कशाची गरज आहे नि मला काही हवे असे मी तरी कुठे म्हणतो. त्यामुळे दुःखीने असमाधानी होणे म्हणजे काय हे मला माहीतच नाही. माझी मनशांती कधीही ढळत नाही. तुम्ही मला संत म्हणा अगर ढोंगी लफंगा म्हणा, मी तुमच्यासारखाच एक साधासुधा माणूस आहे. माझ्याजवळ गमावण्यासारखे काही नाही की काही मिळवण्यासारखे. मला ना धर्म ना जात, पंथ ना मते, ना एखादा वाद की ज्याचा प्रसार मी करू इच्छितो व त्याला मी घट्ट धरून बसू इच्छितो. ईश्वराने जे जे निर्मिले आहे त्यामध्ये नि माझ्यामध्ये कुठे कसला आडपडदा अडथळा मला भासतच नाही. मला भिण्यासारखे काहीच नसल्यामुळे मी निर्भय आहे. जे नाहीसे व्हायचे आहे, अशाश्वत आहे, त्याबद्दल खंत आणि खेद बाळगण्यासारखे काय आहे? या जगात प्रत्येक गोष्ट नाहीशी व्हायचीच आहे. तिचा अंत केव्हा आणि किती वेळाने होईल हा काळ आणि वेळेचा प्रश्न केवळ निसर्ग नियमाने ठरायचा असतो इतकेच. उदाहरणार्थ भाजी काही तास किंवा फार तर एखाद दुसरा दिवस टिकेल, पण टणक वस्तू त्यापेक्षा जास्त दिवस राहील. मानवी शरीरालाही हाच नियम लागू आहे. हे जर माणसाला नीटपणे कळेल तर मानवी शरीर मर्त्य आहे, तेव्हा त्याच्याबद्दल सुखदुःख वा फार फिकीर करण्याची जरूर नाही हे त्याला कितीतरी लवकर समजेल. शरीराची काळजी घेणे इष्ट आहे हे मी नाकबूल करीत नाही, पण कुठपर्यंत? जोपर्यंत शरीर आत्म्याची गरज भागवते आहे तोपर्यंत, त्या पलीकडे नाही. तुम्ही कपड्यांची निगा कुठपर्यंत ठेवता? जोपर्यंत ते घालण्यासारखे आहेत तोपर्यंत. जीर्ण शीर्ण झाले की टाकूनच देतो ना ते आपण. तुमच्या लक्षात आले असेल की मला कशाचीच भीती वाटत नाही, त्यामुळे मी असमाधानी नाही आणि म्हणूनच माझी मनशांती ढळू शकत नाही. माझ्या ढळण्यासारखेच जर काही नाही तर मला बिघडवण्याचे सामर्थ्य आहेत कशात? त्यामुळे माझे मनस्वास्थ्य कधीही बिघडत नाही. मी म्हणतो ते जर तुम्ही थोडेसे जरी समजू शकलात तरीही पुष्कळ झाले. जेवण चालले असताना गुरुदेवांनी मला मुंबईला त्याच रात्रीच्या गाडीने जाण्याची तयारी ठेव असे सांगितले नि त्याकरता मित्रमंडळींना भेटायचे असेल किंवा काही खरेदी करायची असेल तर ती उरक असे सांगितले. माझ्यासकट सर्वांना गुरुदेवांच्या या आदेशाचे आश्चर्य वाटले. मला कळेना, गुरुदेवांच्या सेवेत माझ्या हातून काही चूक झाल्याने ते रागवले आहेत की माझ्या सेवेची त्यांना आता गरज उरली नाही.
त्यांना मनातील विचार कळले तर नाहीत ना? कारण ते म्हणाले, तू गैरसमज करून घेऊ नकोस. मला तुझा कंटाळा आला आहे असंही नाही, की मी तुझ्यावर नाराज झालो आहे हेही खरे नाही, परंतु तुझ्या आईवडिलांना तुझी तातडीची गरज आहे आणि म्हणूनच तुला जायला हवे. जेवणानंतर मी तडक माझ्या खोलीकडे गेलो आणि सामान सुमान आवरून बांधाबांध केली. मृदुला आणि रवीन यांचाही अपेक्षाभंग झालेला दिसला. ती दोघे माझ्या पाठोपाठच खोलीत आली नि खरोखरच सामानाची बांधाबांध करतोयस की काय असे त्यांनी विचारले. मी म्हटले, हे पहा, गुरुदेवांवर माझा विश्वास वाढत चालला आहे. ते सांगतील ते माझ्या हिताचेच असेल याची मला खात्री असल्याने त्यांच्या आदेशाप्रमाणे वागण्याचे मी ठरवले आहे. त्यांची बडदास्त ठेवायला म्हणून मी त्यांच्याबरोबर मद्रासला आलो. त्यांनी म्हटले मी जायला हवे म्हणजे मी जायलाच हवे. माझी रवानगी का होते आहे हा प्रश्नच उद्भवत नाही आणि तसा प्रश्न मी विचारू शकत नाही, इच्छितही नाही. त्यांच्या आदेशाबद्दल मला संदेहच नसल्याने त्या आदेशाप्रमाणे वागायचे एवढेच मला समजते. तुमच्या गोड सहवासाला मुकावं लागतंय याबद्दल मला फार वाईट वाटतंय. तुमच्या घरातील प्रत्येकाने माझे जे आतिथ्य केले ते मी कधीही विसरणार नाही. चेट्टियार पतीपत्नी खोलीत आली नि इतक्या थोड्या वेळात आकस्मिकपणे त्यांना सोडून जावे लागणार असल्याबद्दल वाटत असलेली हळहळ त्यांनी व्यक्त केली. पुढच्या वेळी जेव्हा मी दक्षिणेत येईन तेव्हा मद्रासला जरूर येईन नि त्यांच्याकडे राहीन असा दिलासा मी त्यांना दिला. शहरात जाऊन मामूली खरेदी करायची होती ती केली. मित्रमंडळींना भेटलो, त्यांचा निरोप घेतला आणि घरी सायंकाळी परतलो. मी गुरुदेवांना त्यांच्या खोलीत भेटलो. ते मद्रासमध्येच आणखी काही दिवस राहणार होते. माझ्या वागण्या बोलण्याबाबत त्यांनी आपले समाधान व्यक्त केले. त्यांनी अशीही ग्वाही दिली की जेव्हा जेव्हा जरूर पडेल तेव्हा किंवा अडचण येईल तेव्हा नुसत्या माझ्या निव्वळ इच्छेनुसार ते असतील तेथून केव्हाही धावून येतील. तेव्हा माझ्यापासून ते दूर आहेत अशी भावना मी कधीही बाळगू नये. त्यांनी हेही सुचवले की त्यांचे माझ्याकडे सदैव लक्ष राहील आणि माझ्या हिताची ते काळजी घेतील. या आश्वासनाने माझे हृदय हेलावले आणि मी त्यांच्या पायावर नतमस्तक झालो. तेवढ्यात चेट्टियार खोलीत येऊन चौकशी करू लागले की मुंबईला जायला मला काही पैशांची वगैरे गरज आहे की काय. त्यांनी माझ्या हाती रेल्वेची तिकीट रिझर्वेशन स्लिप ठेवली. मी साबारपणे त्यांच्या देणगीचा इन्कार केला. तिकिटाचे पैसे मी देऊ लागलो तरी ते घेईनात. मोठ्या मिनतवारीने मी त्यांची खात्री पटवू शकलो की माझी सुस्थिती असल्याने माझ्याजवळ पुरेसे पैसे असून मी मुंबईपर्यंतचा जाण्याचा प्रवास खर्च सहज करू शकतो. आम्ही बोलत असताना नोकराने खोलीतून तार माझ्या हातात दिली. मी घाईघाईने लिफाफा फोडला. वडिलांची प्रकृती अस्वस्थ असल्याने तातडीने मुंबईला परतण्याबद्दल भावाने लिहिले होते. गुरुदेवांच्या सायंकाळच्या गाडीने मुंबईला जाण्याचा आदेशाचा अर्थ आता आम्हा सर्वांना समजला. मी गुरुदेवांकडे पाहिले.
ते म्हणाले, मला माहीत आहे की आजारी वडिलांना भेटण्याकरता मुंबईला येण्याबद्दल तुझ्या भावाचा संदेश आलाय. ते पुढे म्हणाले, त्यांची प्रकृती थोड्याच दिवसात बरी होणार असल्याने चिंता करण्याचे कारण नाही. त्यांच्या या आश्वासनाने मला कितीतरी हलके वाटले. मी त्यांच्या पायांना स्पर्श केला. त्यांनी आशीर्वाद दिला. सर्वांचा निरोप घेऊन स्टेशनवर जाण्यास मी निघालो. मला निरोप द्यायला चेट्टियार कुटुंबातील सर्व मंडळी स्टेशनवर आली होती. हे झाले पुस्तकाचे प्रकरण 1. आता प्रकरण दुसरे, भाग पहिला. माझा मुंबईपर्यंतचा प्रवास आरामाचा झाला खरा, पण कंटाळवाणा वाटला. गुरुदेवांनी धीर देऊनही वडिलांच्या प्रकृतीबद्दल मला कमालीची काळजी वाटत होती. 24 तासाच्या त्या प्रवासाने मी अगदी थकून गेलो होतो. स्टेशनवर बंधू आले होते. त्यांनी सांगितले की वडिलांना हृदयविकाराचा झटका आला होता, पण ते आता पुष्कळच बरे आहेत, झपाट्याने सुधारत आहेत. मी घरी पोहोचलो आणि मात्यापित्यांना भेटलो. कुटुंबातील आम्ही सर्वच एकत्रित जमलो होतो. वडिलांच्या दुखण्यातील धोका संपला हे ऐकून मला कितीतरी हायसे वाटले. ते खूपच खंगलेले दिसत होते. मी भेटताच त्यांना फार आनंद झाला. त्यांनी गुरुदेवांबद्दल चौकशी केली आणि त्यांच्या सान्निध्यात वेळ कसा काय गेला हेही अगत्यपूर्वक विचारले. आम्ही मुंबईला साधारणपणे 15 दिवस असू. वडिलांच्या प्रकृतीत चांगलाच उतार पडल्याने परत अहमदनगरला जाण्याचे ठरले होते. गेल्या वर्षी मुंबई सरकारकडे नोकरीकरता मी अर्ज टाकला होता. ती वरची जागा पत्करून रजू व्हायला सध्या मोकळा वेळ आहे की नाही याची चौकशी करणारे पत्रही आम्ही अहमदनगरला जायच्या दिवशी माझ्या हाती पडले. त्यात मला मुलाखतीला बोलवले होते. पुढे काय करायचे हे ठरवलेले नसल्याने मी त्या नोकरीबाबत फार उत्सुक नव्हतो. थारेपालट म्हणून मी आलेली नोकरी पत्करावी अशी माझ्या मातोश्रीची आणि बंधूंची इच्छा होती. नोकरीला सुरुवात केली की पुढे काय करायचे याबद्दल विचार करायलाही भरपूर वाव आणि वेळ मिळेल असा त्यांचा विचार. आईचे तर असे म्हणणे की आलेल्या संधीचा फायदा घ्यावा, म्हणजे आज जे भटके जीवन मी जगत आहे त्याला स्थैर्य तरी येईल. माझी दक्षिणेची सफर आणि गुरुदेवांचे सान्निध्य यामुळे माझ्या भवितव्याबद्दल माझे मन अस्थिर झाले होते. मी काहीही करत नव्हतो हे काही खोटे नव्हते आणि असे आळशासारखे दिवस काढण्यात काही तात्पर्य नव्हते. म्हणून मी आईची सूचना शिरोधार्य मानून सरकारी नोकरी करण्याचे ठरवले. ठरल्या दिवशी आई वडील अहमदनगरला जाण्यास निघाले. मी मागे मुंबईतच राहिलो. माझ्या निर्णयाने त्यांना समाधान वाटले आणि मी पत्करीत असलेल्या नोकरीत मला सुयश मिळावे असा आशीर्वादही त्यांनी दिला. मी ठरल्या दिवशी मुलाखतीला गेलो आणि मुंबई सचिवालयात माझी नेमणूक झाली. मुंबईत मी कामावर रुजू झालो. प्राथमिक कामाची ओळख आणि चाचणीचा वर्ष 6 महिन्याचा काळ संपल्यावर मला नोकरीत कायम करण्यात आले आणि पुण्यास माझी बदली झाली. पुण्यात मी गोखले काकांकडेच राहत होतो.
नि तसे मी केले, त्यामुळे त्यांना बरे वाटले. त्यांच्या कुटुंबियांचीही तीच भावना दिसली. या वेळेपर्यंत श्रीकांत बॅरिस्टर होऊन इंग्लंडहून परत येऊन प्रॅक्टिस करू लागला होता. वडिलांबरोबर तो सहकारी म्हणून काम करू लागला. मालती पदवीधर झाली होती. ती आता मुग्ध बालिका नसून एक सुंदर तरुणी दिसू लागली होती. गोखले काका आणि काकी आता वृद्ध दिसू लागली होती. काकाही धंद्यातून जवळजवळ निवृत्त झाले होते आणि श्रीकांतच बहुतेक कामे करत होता. त्यांनी पुष्कळच माया साठवली असल्याने कशाची म्हणून त्यांना ददात नव्हती. फक्त या दोन्ही मुलांचे जीवन सुरळीत मार्गावर लागले की झाले, एवढ्याच काळजीत ती उभयता होती. दोघाही मुलांच्या लग्नाची स्थळे पाहणे चालू होते. त्यात मीही एक उपवर म्हणून त्यांच्या दृष्टीने अत्यंत लायक स्थळ होतोच. गोखले काकांनी त्याप्रमाणे माझ्या वडिलांना पत्र लिहिल्याचेही मला कळले होते आणि मी जे म्हणेन तो शब्द शेवटचा असा परस्पर हवाला वडिलांनी दिल्याचेही मला समजले होते. मी नोकरी पत्करल्या कारणाने त्यांची अशी सार्थ समजूत झाली की जीवनात स्थिर होण्याच्या विचारात मी आहे. तेव्हा स्थळ म्हणून माझ्याबाबत त्यांच्या विचाराने पुन्हा उचल खाल्ली होती. परंतु इतक्यातच लग्न करण्याचा माझा विचार नव्हता आणि जरी मी मालतीला चांगला ओळखत होतो नि ती मला आवडतही होती, तरी जीवनसाथी म्हणून मी तिच्याबद्दल विचारसुद्धा करू शकत नव्हतो. का आणि कसे हे मला सांगता येणार नाही, पण मला असेही वाटत होते की तीही माझ्याशी विवाहबद्ध होण्यास तितकीशी उत्सुक नसावी. अर्थात या संबंधात मी काय किंवा मालती काय, निश्चित नकार कुणीच कुणाला दिला नव्हता. पण एकमेकांच्या पसंतीची परिणिती विवाहबंधनात होण्याइतके आमचे प्रेम बोलकेही झाले नव्हते वा तिथपर्यंत त्या आपुलकीची प्रगती झाली नव्हती, हे मात्र खरेच. आमचे लग्न झालेच तर ते एकमेकांना सुसह्य होईल इतकेच असे मला वाटत होते. ते कितपत सुखदायी वा सुखवर्धक होईल हा प्रश्नच होता. ती एक प्रकारची सोडतच होती, जुगार होता. आमचे दोघांचेही त्या काळानुसार लग्नाचे वय झाले होते नि व्यक्तिशः माझ्या बाजूने विचार करायचा तर विवाहबंधन का नको याचे समर्थनीय कारण माझे मला सांगता येण्यासारखे नव्हते. मालती माझ्याशी अगदी मोकळेपणाने वागत होती, पण या दृष्टीने मी जेव्हा तिचे मन आजमावण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा ती अबोलच राहिली होती. माझा स्नेही रमेश हा आता डेक्कन कॉलेजात प्राध्यापक झाला होता नि त्याचे गोखले काकांकडे येणे जाणे पुष्कळच वाढले होते. माझी नि गुरुदेवांची ओळख नि त्यांच्या सान्निध्यात मी घालवलेले दिवस यावर जेव्हा आमचे दोघांचे बोलणे झाले तेव्हा ती सारी हकीकत ऐकण्यात त्याला खूप कुतूहल नि आनंद वाटत होतासे दिसले.
मात्र गोखले काका, काकू आणि मालती यांना मात्र गुरुदेवांबद्दल मला वाटणारे प्रेम नि ओढ तितकीशी पसंत होतीसे दिसले नाही. स्वामीजी आणि गुरुदेव यांच्याबाबत जास्त जवळीक मी बाळगतो आहे नि त्याचा शेवट मी त्यांच्या मार्गाने जाण्यात होणार आहे अशी भीती त्या तिघांच्या मनात उत्पन्न झाली असावी अशी जबरदस्त शंका येत होती. मी शक्य तितक्या लवकर लग्नाचा विचार करावा नि कोणत्याही सबबीवर आता मी लग्न लांबणीवर टाकू नये असे माझ्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्नही त्यांच्याकडून झाला. माझ्याच दर्जाचा सरकारी अधिकारी पुढे कॅम्पमध्ये सरकारी बंगल्यात राहायला होता. तो त्याने सोडल्यामुळे बंगला रिकामा झाला होता. मला तो देण्यात आला तेव्हा का न कळे मला बरे वाटले. फर्निचरसह सुसज्ज मोठा बंगला नि जागोजागी नोकर माणसे असल्याने मला तिकडे जाऊन राहणे फार आवडले. माझे घर लावून देण्याकरता आईनी वडीलही पुण्यात माझ्याजवळ राहायला आले होते. माझी अशीही भावना आहे की गोखले काकांचे घर मी सोडल्याने मालतीलाही फार बरे वाटले असावे. आम्हा उभयतांच्या विवाहाबाबत तिच्या मात्यापित्यांच्या विचारांचा दबावही कदाचित तिला सुसह्य झाला असेल. सरकारी कामाच्या भाराने मी अगदी दडपून गेलो होतो. त्यातच नोकरीत मिळवायच्या पुढच्या बढतीकरता आवश्यक असलेल्या खात्याच्या परीक्षेची तयारी करण्यात मी चूर होतो. पण तशातही गुरुदेव नि त्यांची शिकवण याबद्दल विचार करायला मला वेळ सापडत होता. मद्रासला असताना गुरुदेवांनी सांगितलेला प्रामाणिक विचार करणे नि मनाच्या आंतरिक हालचालीचे निरीक्षण करणे याचा माझा अभ्यास सतत चालू होता. परिणाम काय होईल याची मी फारशी फिकीर करत नव्हतो. जीवनातील अनेक कूट प्रश्नांची उकल करण्याचे सामर्थ्य सतत विचार, प्रबोधन नि आत्मसंशोधन यात आहे नि त्यातून सुख व समाधान आपोआप मिळते. या गुरुदेवांनी शिकवलेल्या साधनमार्गाच्या खरेपणाचा पडताळा मला येऊ लागला होता. प्रामाणिक विचारसरणी आणि निरीक्षण यांनीच जगातील अर्ध्याहून अधिक प्रश्न सुटून जगातील कितीतरी घोटाळे, तज्जन्य समस्या आणि मानवी जीवनातील गुंतागुंती नाहीशा होतील याबद्दल माझी दिवसानुदिवस खात्री पटू लागली होती. आपणच आपल्या आयुष्यात नसत्या गुंतागुंतीने घोटाळे माजून जीवन असह्य, ओढग्रस्त आणि कंटाळवाणे करून ठेवले आहे. बाहेरच्या जगात वाढणाऱ्या प्रतिकूल विचारधारा कमी प्रभावी नाहीत हे खरेच, पण त्याहीपेक्षा या सर्व आपत्तींचे मूलभूत कारण हे आहे की आपणच स्वतःशी प्रामाणिकपणे आणि सच्चेपणाने व्यवहार करीत नाही. उदाहरणच द्यायचे तर माणसाने खोटे का बोलावे? समाजात वावरत असता खरे बोलून त्याचे परिणाम भोगण्याचे धारिष्ट नाही म्हणून भित्रेपणाने मनुष्य खोटे बोलतो हे म्हणणे एक वेळ समजू शकते, पण माणसाला स्वतःशी वागतानाही सच्चेपणाने आणि प्रामाणिकपणे वागता येऊ नये याला काही न्याय्य कारण तरी आहे का? मनाच्या अशा वैचारिक अवस्थेत असूनही माझे मन शांत होते. याचे कारण असेही असणे शक्य आहे की माझ्याकडे कसल्याही सांसारिक जबाबदाऱ्या नव्हत्या किंवा चिंता, काळजी यांची भगभग नव्हती.
एके दिवशी जेवण झाल्यावर आम्ही सर्वजण दिवाणखान्यात बसून इकडल्या तिकडल्या घरगुती गप्पागोष्टी करत होतो. त्यातच आईने मध्येच अचानकपणे प्रश्न टाकला की लग्नाबद्दल माझा काय विचार आहे. मी शक्यतो हा विषय टाळीत होतो. तो आता समोरच येऊन ठाकला होता. प्रश्नाचे गांभीर्य हलके करण्याच्या हेतूने आईला मी विचारले, लग्नाची घाई करण्यासारखे माझ्या हातून काही घडले आहे नाही म्हणून तिला काळजी वाटते का? का तिलाच मी आता हाताबाहेर गेल्यासारखा अवखळ वाटतोय नि म्हणून मला लग्नाच्या बेडीत अडकवण्याचा ती विचार करून पाहते आहे? पुढे काही बोलायला संधी न देता गंभीर चेहरा करून वडिलांनी भर घातली की त्यांच्याही मनातून हा प्रश्न मला विचारण्याचे होतेच. आयुष्यात इतरांपेक्षा काही वेगळेच करायचे ठरवले असेल तर गोष्ट निराळी. ते पुढे म्हणाले, नाहीतर लग्न आता आणखी लांबणीवर टाकण्यासारखे सध्या तरी काहीही सबळ कारण नाही. त्यांच्या दृष्टीने मला काय कमी आहे, कशाची कमतरता आहे? चांगली मानाची कायमची सरकारी नोकरी आहे, बढत्या मिळण्याचाही संभव मुळीच कमी नाही, प्रकृती छान, देखणे व्यक्तिमत्व, उच्च शिक्षण नि शिवाय जन्माला पुरून उरेल अशी वडिलांच्या इस्टेटीतील माझ्या नावावरील वाटणी. यापेक्षा दैदिप्यमान भवितव्य ते काय असायचे? ते पुढे असेही म्हणाले की अगदी नोकरी सोडून जमीन जुमला पाहायचे ठरवले तरी जन्मभर पुरेल एवढी मिळकत तुझ्याकरता ठेवली आहे. आमची उभयतांची प्रकृती आता ढासळत चालली आहे, तेव्हा डोळ्यादेखत तुझे दोनाचे चार हात व्हावेत ही इच्छा. आईने ते सूत्र उचलून छेडले. पत्नी या नात्याने मालतीच्या स्थळाबद्दल तुला काय म्हणायचे आहे? लहानपणापासून तिला पाहत असल्याने माझ्या आईवडिलांना ती मुलगी सून म्हणून पसंत पडली होती. चांगली पदवीधर आहे, सुंदर आहे, प्रकृतीनेही सुदृढ असून गोखले काकांचा कित्येक दिवसांचा आग्रह चालला आहे हे लग्न घडवून आणण्याचा. तेव्हा आता वेडे विचार पुरे कर नि तू आता गोखले काकांच्या मागणीला होकार दे, आईने समजावले. मी सांगितले, लग्नाबद्दल मी अजूनही गंभीर विचार केलेला नाही आणि तुम्ही दोघांनी मला विचार करायला वेळ न देता लग्न करण्याची माझ्यावर बळजबरी करू नये. माझ्या या बालिश उत्तरावर ते उभयता हसले आणि म्हणाले, तुला जरूर लागेल तेवढा वेळ घे, पण वेळ काढूपणा मात्र नाही चालायचा. आईने तर स्पष्टच विचारले, तुझे कुठे जमवले आहेस का आम्हाला न कळवता? असले तर तसे सांग आता. जीवनसाथी म्हणून मालतीला पत्करायला तुझा काही विरोध असेल तर तोही स्पष्टपणे सांग. मी काय उत्तर देतो ते ऐकण्यास माझे वडील उत्सुक दिसले. मी म्हटले, हे बघ आई, माझे कुठेही कोणावरही प्रेम बसले नाही याबद्दल तू अगदी निशंक राहा. मालतीबद्दल म्हणशील तर तिच्यासारखी मुलगी नाही. तिच्याबद्दल माझे फार चांगले मत आहे. आम्ही एकत्रितपणे काही दिवस काढले असल्याने मी तिला चांगली ओळखतो, पण म्हणून तिच्यावर प्रेमबिम करण्याचा विचार मला कधीच चुकूनसुद्धा शिवला नाही. नि भावी वधू जीवनसाथी म्हणूनही मी तिच्याकडे पाहिलेलं नाही.
नंतर मी त्यांना आश्वासनही दिले की त्यांच्या आत्ताच्या बोलण्याचा मी गंभीरपणे विचार करीन आणि मालतीचेही याबाबत काय मत आहे याचा अंदाज घेण्याचा मी प्रयत्न करीन. यावर आई म्हणाली, गोखले काकांनी हा विषय नुकताच पुन्हा धसास लावला आहे. तो त्यांनी मालतीला विचारून विचारूनच केला असणार ना? त्यावर माझे वडील म्हणाले, मला वाटते लग्नेच्छू मुलामुलींनी याबाबत एकमेकांजवळ प्रथम बोलावे आणि त्यांनी आपला निर्णय आपणाला सांगावा, हेच उभय कुटुंबाच्या दृष्टीने सर्वात ठीक होईल. मी नंतर विषयच बदलला आणि संध्याकाळी आम्ही सर्वजण अधिकाऱ्याच्या क्लबवर गेलो. पण माझ्या डोक्यात झालेले बोलणेच घोळत होते आणि लवकरात लवकर मालतीला भेटून या प्रश्नाचा एकदा सोक्षमोक्ष लावण्याचे मी ठरवले. दुसऱ्या दिवशी कचेरीतही हाच प्रश्न मला सतावीत होता आणि त्यातून मार्गही दिसत नव्हता. स्पष्टच बोलायचे तर माझे मलाच वाटत होते की माझी सध्याची मानसिक स्थिती लग्नाचा विचार करायलाही अनुकूल नाही, कारण मला आध्यात्मिक गूढवादाच्या मुळापर्यंत शोध घेण्याची आंतरिक तळमळ लागून राहिली होती आणि म्हणून वैवाहिक जबाबदारीचे जू मानेवर घेण्याची माझी मुळीच तयारी नव्हती. शिवाय गुरुदेवांसारख्या सत्पुरुषाच्या आदेशाचा अवलंब करून सत्यदर्शन व्हावे आणि जीवनाच्या कूट समस्येवर तोडगा शोधून काढावा असे मला वाटत होते. कुणालाही अजून साध्य न झालेली सुख आणि शांती प्रामाणिक प्रयत्नाने साध्य करता येईल असा अहंकार माझ्यात उत्पन्न झाला होता. लग्न केल्याने माझ्या मार्गात मीच नसते प्रश्न उत्पन्न करीन एवढेच नव्हते तर जे गुरुदेवांचे संत महंत मला सहाय्य करायला तयार आहेत त्यांचाही मार्ग रोखण्याचे मी पाप करीन. तेव्हा लग्न टाळायचे नसले तरी शक्य तर पुढे ढकलावे अशी माझी इच्छा होती. पण ते पुढे कसे ढकलले जाईल हा मात्र प्रश्नच होता. मात्या पित्यांच्या वृद्धापकाळी लग्न करायचे नाकारून त्यांच्या भावनांना धक्का देण्याची कल्पनाही मला सहन होत नव्हती आणि शिवाय दुसरे पटण्यासारखे कारणही मला पुढे करता येत नव्हते. विशेषतः आईला काय वाटेल याची मला काळजी होती, कारण तिचे माझ्यावर तसेच प्रेम होते. पुढील जीवनाबद्दल माझ्या कल्पना इतक्या अस्पष्ट होत्या की माझी मला जिथे खात्री नव्हती तिथे मी मात्यापित्यांना काय सांगणार? अशा मनस्थितीत असताना मला गुरुदेवांनी मद्रासहून निघण्यापूर्वी दिलेले आश्वासन आठवले की माझ्या प्रत्येक अडचणीच्या प्रसंगी ते माझ्या मदतीला धावून येतील. म्हणून मी मनोभावाने गुरुदेवांची प्रार्थना करत होतो. मला आंतरिक खात्री होती की माझी प्रार्थना त्यांच्या कानापर्यंत पोहोचून ते असतील तिथून माझ्या मदतीला धावून येतील. त्या रात्री माझे माता-पिता गोखले काकांकडे राहायला गेले होते. बंगल्यात मी एकटाच होतो आणि मला एकाकी वाटत होते. कचेरीतून काम आणले होते ते करत होतो. झोपायला उशीरच झाला असावा. पहाटे मला स्वप्न पडले. गुरुदेव माझ्या खोलीत माझ्यासमोर उभे आहेत. मी धडपडून उठत त्यांच्या पाया पडलो. मला उठवीत ते म्हणाले, माधव, मला तू पाठवलेला निरोप कळला.
आणि तुला मदत करायला हा बघ मी आलोय. तू कशाचीही काळजी करू नकोस. तुझ्या मनासारखे सारे होईल. तुझा प्रश्न जसा तुला हवा तसा सुटेल. अत्यादराने मला गहिवर आला नि मी त्यांच्या चरणी लीन झालो. ते खुशीत होते, आनंदात होते. त्यांनी सांगितले की बंगालमधून ते हिमालयाकडे निघाले होते. मी डोळे उघडले. पहाटेचे 5 वाजले होते. माझी चिंता संपली असे मला वाटले. मी पुन्हा निद्राधीन झालो. सकाळी आई वडील परत आले होते. आमचा तिघांचा एकत्रित चहा होत होता. तेवढ्यात कलेक्टरकडून निरोप आला की काही तातडीच्या चौकशी कामाकरता महिनाभर मला बाहेरगावी जिल्ह्यात हिंडावे राहावे लागेल. हा बदलही ठीकच होता. त्याने विचारांनाही जरा वेगळे वळण लागले. झाला तर फायदाच होईल या भ्रमंतीने, असा विचारही मनात येऊन गेला. तेव्हा माझ्या गैरहजेरीच्या काळात आईवडिलांनी अहमदनगरला परत जावे असे ठरले नि त्याप्रमाणे संध्याकाळच्या गाडीने आईने वडील अहमदनगरला रवाना झाले. रात्रीच्या गाडीने माझा दौरा सुरू झाला. सारा बनाव इतक्या वेगाने घडून आला की प्रवासाची तयारी करण्याच्या गडबडीत लग्नाचा विषय पुन्हा काढायला आईला फुरसतच मिळाली नाही. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.